नमस्कार, हाय, हॅलो, गुड आफ्टरनून. सगळ्यांचं चहा, कॉफी, सँडविच सगळं खाऊन झालेलं आहे आणि सो फायनली आपण आता प्रोग्रामला सुरुवात करणार आहोत. तर एव्हरेस्ट हास्य मराठी प्रस्तुत ऑलमोस्ट कॉमेडी या लेखकांच्या स्टँडअप कॉमेडीच्या टीजर लॉन्च सोहळ्यामध्ये आपण सगळे भेटलेलो आहोत. त्यामुळे मी अमृता तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. स्टँडअपलाच मिळणार आहेत कदाचित टाळ्या, इतक्या नाही आहेत कदाचित. Okay, fine. So जसं मी म्हटलं की लेखकांच्या स्टँडअप शोचा हा टीजर लॉन्च सोहळा आहे. सो मुळात लेखक म्हणजे कोण असतो? लेखक काय वाटतं तुम्हाला?
एक्झॅक्टली.
काहीच वाटत नाही त्यांना. ओके, सो मला तेच वाटतंय की लेखक हा तो आहे ना की जो तुम्हाला सगळ्यांना पटेल, प्रोजेक्टच्या सुरुवातीपासून त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व, एनग्रॉस्ड सगळं असतो. प्रोजेक्ट संपल्यानंतर अगदी शेवटी सुद्धा ज्याला अत्यंत भोळी भाबडी निरागस अशी आशा असते की त्याला सगळं पेमेंट मिळणार आहे, तो असतो लेखक. करेक्ट आहे? पण ठीक आहे, हे लेखक थोडेसे वेगळे आहेत. मला असं वाटतं की काय म्हणतात, लेखकांची ही जमाती थोडीशी दुर्लक्षित राहिलेली आहे, पण ती आता ह्यानंतर नाही होणार आहे. ओके, तर हे जे लेखक आहेत ते वेगवेगळ्या चॅनल्सवर विविध विनोदी मालिका, वेबसिरीज आणि नाटक लिहितात आणि तरीही ह्यांना असं वाटतं की ह्यांना कोणीही ऐकत नाही, ह्यांना बोलायला मिळत नाही, ह्यांना एक्सप्रेस व्हायला मिळत नाही, म्हणून इथे येऊन स्टँडअपचा हा जो काही शो आहे तो करतात. सो या <clears throat> कार्यक्रमाला आपण सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी एव्हरेस्ट एंटरटेनमेंटचे सर्वेसर्वा संजय छाबरिया सर यांचे विशेष आभार आहेत की त्यांनी अशा स्टँडअप कॉमेडी शोला, आगळ्या वेगळ्या आणि हलक्या फुलक्या शोला एक भारी प्लॅटफॉर्म मिळवून दिलेला आहे. Because काय आहे ना, आता स्टँडअप म्हटलं की इथे येऊन उभे राहणे, काहीतरी दोन तीन टुकार विनोद करा, इतकी त्याची अशी ढोबळमानाने व्याख्या झालेली आहे. आणि आपण सगळेच इतके गॅजेट फ्रीक आणि डिजिटल झालेलो आहोत की स्वतःचा असा कॉन्टेंट आता उरलेला नाहीये. सो स्वतःच्या कॉन्टेंटला एव्हरेस्ट एंटरटेनमेंटने जी काही एक वेगळी जागा मिळवून दिली, एक प्लॅटफॉर्म मिळवून दिलाय, सो त्यांचे मनापासून आभार आणि एव्हरेस्ट एंटरटेनमेंटच्या टीमचे सुद्धा मनापासून आभार, कारण त्यांच्यामुळे आजचा हा जो काही शो आहे तो इतक्या छान पद्धतीने हा इव्हेंट आहे तो होऊ शकतो. So thank you so much Everest Entertainment. आणि यासोबत मला आणखीन एका व्यक्तीचे मनापासून आभार मानायचे आहेत, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्राची लाडकी फुलराणी प्रियदर्शनी इंदलकर, पुण्याची विनम्र अभिनेत्री, यंग टॅलेंटेड ब्युटिफुल. तिचे आभार याच्यासाठी कारण ती प्रत्येक प्रयोगामध्ये पाच पाच लेखकांना सहन करत असते आणि नुसतं सहन करत नाही तर ती त्यांना रोस्टही करते आणि आजची ती होस्टही आहे. सो I welcome, please Priyadarshini इथे ये.
हॅलो, सो तू तयार आहेस रोस्ट करायला?
हो, चालेल, पण आधी I can't control की आपण हळदी कुंकू दिसतोय आत्ता या क्षणी. <laughs> तर संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना, तुमचं हळदी कुंकू झालेलं आहे. आणि होस्ट म्हणजे मुळात मला काही कष्ट घ्यावे लागत नाही, यांच्याकडे बघूनच अपमान सुचायला लागतो. त्यामुळे मला उलट छान संधी मिळाली आहे माझा पुणेरीपणा बाहेर काढण्याची या शोच्या निमित्ताने. तर आपण बोलूया लेखकांना.
हो, येस, लेखकांना मी विनंती करते की प्लीज तुम्ही आता स्टेजवर इथे या आणि तुमचा अपमान करायला तयार राहा. मी प्रत्येकाची ओळख करून देणार आहे, खरं तर ती फॉर्मॅलिटी आहे, आपण सगळ्यांना ओळखतोच. हसताय ना हसायलाच पाहिजे असं सांगणार आणि उत्तम कॉमेडियन, उत्तम स्टँडअप कॉमेडियन अक्षय जोशी, जोरदार टाळ्या. विविध मालिका लिहिणारे उत्तम पटकथा लेखक अमोल पाटील सर. आणि आता सध्या आपण पाहतो रंगभूमीवर एक नाटक चांगलंच गाजतंय, ज्याची त्याची लव्ह स्टोरी, त्याचा लेखक आणि अपघाती लेखक असं तो स्वतःच घोषित करतोय, <laughs> ऋषिकांत राऊत. जाऊ दे, आता मला असं वाटतं की लेखकांना बोलायला मिळत नाही असं म्हणतात ते, पण मी खरं सांगू प्रियदर्शनी, खरं तर बोलवते धनी हेच असतात, आपण पोपटपंची करत असतो आणि हे मान्य असेल तुम्हाला. सो मी आणखीन काही तुमचा वेळ घेणार नाही, आता तुम्हीच बोलत बसा. Okay, thank you, thank you.
Thank you so much.
Thank you. हां, तर सगळ्यात आधी सॉरी, उशीर माझ्यामुळे झालाय, इकडे मी हे मान्य करायला हवं. आणि आता मी यांच्या अपमानाला सुरुवात करू शकते. बेसिकली ऑलमोस्ट कॉमेडी हा शो की आपल्याला परदेश दौरे कसे करायला मिळतील या तत्वाखाली 5 लेखकांनी मिळून सुरू केला आणि तो आज इतका मोठा झाला आहे की तो एव्हरेस्टच्या नजरेत आला आणि आता तो एव्हरेस्टच्या यूट्यूब चॅनलवरही येणार आहे. तर सगळ्यात आधी मला या लेखकांना मनापासून कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणायचं रोस्ट करण्याआधी, कारण की खरंच हे सगळं यांचं क्रेडिट आहे आणि यांनी हा शो उभा केला. तर एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे. बाकी मी प्रियदर्शिनी इन्नलकर, सगळ्यांना माहितीच आहे, सगळे मला ओळखतात, माझी काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. त्यामुळे आपण थेट जाऊया या लेखकांकडे ज्यांचा शो माझ्यामुळे चालतोय, ज्यांना एव्हरेस्टने माझ्यामुळे अप्रोच केलं, जे आज इथे उभे आहेत कारण मी त्यांच्या शेजारी उभी आहे. हे कितीही टॅलेंटेड असले तरी सुद्धा हे ग्लॅमर जोपर्यंत आलं नव्हतं तोपर्यंत या शोलाही कोणी आलं नव्हतं. त्यामुळे thank you, thank you so much. Please Akshay Joshi, ladies and gentlemen.
ॲक्च्युली काय झालं, हे सगळं बरोबर आहे की ही येईपर्यंत काही चालू झालं नव्हतं. मी पुण्यावरनं 10:30 वाजता आलो आणि ही बया इथल्या इथं वेळेत आली नाही. आणि मी पुण्यावरनं शिवनेरीला आलो, उतरलो, एक थोडंसं पाऊल पुढे आलो, एक माणूस पुणे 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 म्हणलं, मी आत्ता तर आलोय. मी मुंबईच्या लोकांना मला पुण्याला पाठवायची काय घाई लागली मला समजत नाही. आणि पण एक आहे की तिथं कोणी विचारत नव्हतं, पण आज एक सगळे जे कॅमेरे आले आमच्या समोर, त्याचं आमचं कारण आमचं एव्हरेस्ट आहे. एव्हरेस्ट आमच्या मागे हिमालयासारखं पाठीशी उभं राहिलं म्हणून आज आम्ही तुमच्या समोर आलोय. आणि तरी मी तरी त्यातल्या त्यात बरा लेखक आहे. मी अथर्व सुद्धा मी शो सारखा शो लिहितो आणि बाकी तर अमोल तर म्हणजे जाऊ दे, तो मालिकावर लिहितो.
अजून काय काय लिहितो सांग ना.
नाही काय नाही, एवढंच लिहितो मी.
किराणा मालाची यादी लिहितो.
हां, किराणा मालाची ते काय झालं, आमच्या सोसायटीमध्ये मी एकदा सांगितलं की मी लेखक आहे, तर सोसायटीच्या नोटीस माझ्याकडनं लिहून घेतात. आणि एकदा एक काकू आमच्याकडचे आले समोर, मला बसले समोर, मला म्हटले कागद पेन घे जरा. हां, म्हणजे घे गहू 2 किलो. म्हणलं हे काय चाललंय? तर ते लेखक म्हणजे काहीही लिहितात. म्हणजे लेखक, मला असं वाटतं की लेखक काय लिहितो जे नंतर बदलायचं असतं ते लेखक आधी लिहितो. कारण तुम्ही आता खाली, मी आता सहज बघत होतो फिल्मचे जे मोठे मोठे बॅनर्स लागले, डिरेक्टेड बाय सगळीकडे असतं, पण काय डिरेक्ट केलंय ते लेखकाचं कोणी काही विचारत नाही. म्हणजे ऑन पेपर सगळं पाहिजे, पण जो ऑन पेपर आणतो तो पेपरवरती काय पाहिजे असं थोडंसं. तर या खदखदीतून आम्ही एकत्र येऊन स्टँडअप सुरू केले आणि आता ऑलमोस्ट आम्ही त्याचे एक 17-20 शोज केल्यानंतर एव्हरेस्ट आम्हाला त्यांच्या लक्षात आम्ही आलो की ए बरं करतात लोक, तर त्यांनी विचारलं आणि आता आम्ही हे सुरू केलं. Thank you.
आम्ही बोलायचं आहे. अच्छा, ओके ओके, आज संधी आहे.
हां हां, आज संधी आहे, एपिसोड सोडून काहीतरी बोलायचं आहे तुला.
ओके ओके, हो नाही, हे हाच लेखकाला प्रश्न पडतो, मी बोलू म्हणजे म्हणजे ऐकेल कोणी असं असं जो होतं तसंच आज जरा झालेलं आहे. बट पहिल्यांदा असे एवढे सारे कॅमेरे आपल्यावर रोखून धरलेले आहेत, ते असं म्हणजे हे व्हायला होतं असं म्हणजे जो पार्टीत सगळ्यात शेवटच्या टेबलवर बसलेला असतो तो आज अचानक असा समोर आणि खूप सारे कॅमेरे आल्यामुळे जरा असं घाबरायला होतंय. पण गुड, आम्ही एकमेकांची खेचत खेचत इथवर आलो याचा असं छान आनंद वाटतोय. म्हणजे आम्ही ज्या ओढत असं की चल शो करूया, चल शो करूया असं ओढत ओढत.
एकमेकांची खेचत आणि एकमेकांना ओढत असं दोन्ही.
सो आणि हे म्हणजे फार हे वाटतं की आम्ही ज्या सतत असं मिरवतो की आम्ही लिहितो म्हणून नट आहेत, आम्ही लिहितो म्हणून नट आहेत, तर ती पण जाणीव झाली की नट आहेत म्हणून शो होतात आमचे. <laughs> हो, कारण ते फार जाणवतं आम्हाला की प्रिया नाही, कारण बऱ्याच वेळा आम्हाला मेसेज येतो की प्रिया आहे का शोला, आणि आम्ही विचारतो की नसली तर काय, <laughs> आणि मग त्यानंतर पुढे काहीच कम्युनिकेशन नसतं. त्यामुळे बऱ्याच वेळा आम्ही सांगतच नाही, असू शकते बहुतेक, हो म्हणजे तिचं येण्याचं चाललंय, ती असणारच आहे मोस्टली, जोवर तो माणूस तिकीट बुक करत नाही तोवर. मग तिकीट बुक केल्यानंतर आम्ही सांगतो की कदाचित ती नसेल. <laughs> सो असं होतं. So but it is in hand in hand. म्हणजे जसं लेखकाला नाटाला स्क्रिप्ट हवी असते, जसं लेखकाला ग्लॅमर हवं असतं, आम्ही दोघेही एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असतो. प्रियाशिवाय हा शो नाही आणि आमच्याशिवाय प्रियाकडे स्क्रिप्ट नाही आहे बोलायला. सो ती जे काही रोस्टिंग करते ते आम्हीच लिहिलेलं आहे.
हे आम्ही आता सांगू इच्छितो बेसिकली. पण हे खूप चांगलं आहे की तिला अपमान खूप गतीने सुचतात. ज्या गतीने आम्हाला सुचायला दिवस जातो तिला एक तासभर पुरतो. तासाभरात ती बऱ्यापैकी आमचे 5 अपमान करू शकते बोलता बोलता. सो जे ती करते पण. आणि त्यामुळे मग आम्ही दरवेळेस असा विचार करतो की हिची अपमानाची पातळी वाढायच्या आत आपण नवी होस्ट शोधून ठेवूया. आणि आम्हाला असं नंतर जाणवतं की नको नको, अपमान झाले तरच लोक येतात आणि ही असली तरच लोक येतात, तर नको नको, असू दे असू दे. सो ते आमचं एक कॉमन बॅटल आमच्या डोक्यात सुरू असतं. बट येस, आम्ही लेखक खूप सारे तुंबलेले विनोद घेऊन मंचावर आलो आणि आम्ही एक शो तयार केला. खूप वेळा अशी खतखत असते की लेखकांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, प्लॅटफॉर्म मिळत नाही. सो आम्ही स्वतःच प्लॅटफॉर्म तयार केला आणि मग आम्हाला बघून एव्हरेस्टसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मने आम्हाला त्यांच्या प्लॅटफॉर्मवर संधी दिली. सो thanks to Everest आणि thanks to सगळ्या ऑडियन्सला सुद्धा, ज्यांनी ज्यांनी शोज बघितले आमचे आणि ज्यांनी ज्यांनी ॲप्रिशिएट केलं आणि त्यांनी सांगितलं की याचे शोज करा, याचे शोज करा, म्हणून आम्हाला शोज करावेसे वाटले परत परत. कारण बऱ्याच वेळा लेखकाला असं होतं की कोणीतरी वाचतं आणि तो लेखक म्हणतो, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की नाटकाच्या तुम्ही जर नाटक लिहिलं असेल, म्हणजे याला खूप अनुभव येत असेल कदाचित त्याचा, अख्खं नाटक होतं, सगळं होतं, आणि जेव्हा ग्रीन रूममध्ये ऑडियन्स येत असतो भेटायला, लेखकाला कुणीच भेटत नाही, सगळे त्या नटांना भेटत असतात आणि ते म्हणतात काय छान बोललात तुम्ही वाक्य, अरे यांनी लिहिलंय ते, हा बाजूला कोपऱ्यात उभा आहे, त्याला बोला की त्याला अरे छान लिहिलं असतं, ते होत नाही. पण ते
माझा एक एक्सपिरियन्स होता याच्यातला. मी एक नाटक लिहिलं होतं दिल तो बच्चा है जी नावाचं, आणि प्रसाद खांडेकर त्याच्यात काम करायचं. तर प्रसाद आणि मी खूप सेम दिसतो, म्हणजे बऱ्यापैकी सेम दिसतो. सो एकदा प्रसाद आणि मी असे शेजारी शेजारी उभे, एक माणूस आला, माझ्या पोटावरती हात मारला, म्हणलं खांडेकर कसा आहेस? म्हणलं काका हे पोट. तर त्या माणसाला पोट कळलं नाही. आणि नंतर मला ते विचारलं की तुम्ही काय करता? म्हणलं 56 पानं लिहिले तर मी 56 पानं लिहिल्यानंतर हे सगळं झालंय. तर अनेकांना हे बरोबर आहे की तू म्हणतोस अगदी की लेखक काय करतो हे त्यांना माहित नसतं, म्हणजे इमॅजिन करतो म्हणजे काय असं आहे ते.
हां, करेक्ट आहे. म्हणजे मला तर हा अनुभव आहे की मी घरी बसलेलो असतो, छान चहा पित वगैरे वगैरे, आणि माझी बायको येऊन बऱ्याच वेळा म्हणते काही करत नसशील तर भाजी घेऊन ये. आणि मग तिला मी सांगतो की नाही ते एपिसोडचा विचार करतोय, हा तेच, काहीच करत नसशील तर भाजी घेऊन ये. सो तिला ते कळत नाही की हा विचार करतोय म्हणजे एपिसोडचा विचार चाललाय ना, का ते काम चाललंय. तर ते तसं लेखक बसलेला आहे म्हणजे विचार करतोय असं काही कोणाला वाटत नाही. त्यांना असं वाटतं की तो त्याला सुचतं, तो लिहितो आणि मोकळा होतो. तर त्याच्या आधी खूप विचार करावा लागतो हे काही कोणाला पटत नाही. तर त्यामुळे तसं आहे. सो मजा आली आम्हाला सगळ्या शो करताना आणि तुम्हालाही बघायला खूप मजा येणार आहे यूट्यूबवर. इव्हन तुम्ही लाईव्ह बघायला आलात पुढले शोज आमचे जे आहेत तर तेव्हाही तुम्हाला धमाल येईल, कारण त्यात वेगळे नवीन सेट आहेत आणि सगळे वेगळ्या पद्धतीचे लेखक आहेत. म्हणजे अक्षय हा अत्यंत पुणेरी लिहितो, मी फार काय म्हणूया आपण त्याला,
मार्मिक, मार्मिक असं नाही पण
अरे निरागस लिहितो, मी फार निरागस लिहितो.
हा निरागस कोण भेटलं?
निरागस डबल विनोद, डबल मिनिंग विनोद.
पाटील आहेत ते, ते निरागस नाही लिहित.
हो, पाटील आहे त्यामुळे ते फ्लेवर तोच आहे बाई वाड्यावर या, फक्त त्यातलं बाई हिडन आहे यांचं, हा कंसात आहे.
कंसात आहे.
बाकी वाड्यावर हा फील आहे. तो तुम्ही ते लाईव्ह शोज बघायला या, तुम्हाला धमाल मजा येईल. आता यूट्यूबवर याचे एपिसोड्स येतील ते बघा, त्यातही तुम्हाला धमाल येईल. आणि पुढे आम्ही असा चांगला कंटेंट करत राहू. सो ओव्हर टू एक आम्ही तर ठरवून लेखक झालो, म्हणजे मी तर ठरवून लेखक झालो. मला EMI आणि लोन काढल्यानंतर कळलं की आपल्याला लेखक व्हायला हवं, त्याशिवाय ते आणि खूप लिहायला हवं, त्याशिवाय आपल्याला EMI भरता येणार नाही.
आणि खूप लिहायला हवं.
सो त्यामुळे मला बऱ्याच वेळा असं विचारतात, कसं सुचतं तुला हे सगळं? मी म्हटलं मी लोन काढलं आणि मला सुचायला लागलं. त्याच्या आधी मला एवढं नाही सुचायचं. ज्या गतीने मला आता सुचतं ते फक्त बँकेमुळे आहे. त्यामुळे मी कधीतरी माझं चरित्र लिहिलं त्यात बँकेचे आभार मानणार आहे, तुमच्यामुळे मी चांगला मालिका लेखक झालो वगैरे. सो आम्ही तर ठरवून लेखक झालो, हा एक अपघाती लेखक झाला आहे. So over to Rishikant.
नाही, मी अपघाती लेखक आहे, पण मी अपघात केल्यावर निबंध लिहित नाही. तर मी
वा वा वा.
एक सामाजिक मारण्याचा प्रयत्न केला. सो पण मी स्टँडअप कॉमेडीचा 4 वर्षांचा प्रॉपर कोर्स केलेला आहे. मी इंजिनिअरिंग केलेलं आहे. वा, खूप जणांना कनेक्ट झालं बऱ्यापैकी. वर्क होतात माझे जोक्स, म्हणजे अपघाती पंचेस नसतात माझे. सो अपघातानेच मी ते लिहायला आलो असं म्हणू शकतो, कारण मी रिराईटचा लेखक आहे. हिला तर खूप चांगला अनुभव आहे. अमोलला वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे. मी आता माझं जे नाटक आलंय, नाटकाचे पण वर्षभरामध्ये मी 19 ड्राफ्ट लिहिले होते. वर्षाला महिने 12 असतात, ड्राफ्ट 19 झाले होते. आणि इंजिनिअरिंगचं पण म्हणाल तर असं होतं की एका सेमिस्टरला 6 विषय असतात. मी 4 वर्षामध्ये 11 KT exam दिल्या. मी ठरवलं असतं तर मी डबल ग्रॅज्युएशन होऊ शकलो असतो, पण मी सुशिक्षित बेरोजगार व्हायचं निवडलं. आणि सुशिक्षित बेरोजगारानंतर 2 ऑप्शन असतात, एक तर MPSC UPSCची परीक्षा द्या किंवा लेखक व्हा. मी लेखक व्हा निवडलं. तसा अपघाताने परत करत करत इथपर्यंत आलेलो आहे. आणि स्टँडअप करायचा विचार आमचा अक्षयचाच होता, की अक्षय बोलत होता की अरे आपल्या विनोदांवर लोक जातात, फिरून येतात सगळीकडे, आपणच आपले विनोद घेऊन जाऊयात का? तर आम्ही प्रयत्न केला. आमचा टार्गेट सिंगापूरच होतो, पण आम्ही सोलापूर कोल्हापूरपर्यंतच पोहोचलोय आतापर्यंत. सो बघूया आता एव्हरेस्टने पण आम्हाला साथ दिली आहे तर कुठपर्यंत जाऊ.
नाही, एव्हरेस्ट आपल्या जगभर पोहोचवेल ना.
हो, एव्हरेस्ट जगभर पोहोचू आणि प्रियाने जर डेट्स दिल्या तर अजून आपल्याला फायदा होईल. झालं.
नाही, तो जे म्हणाला रिराईटचं, तसं ते रिराईट नावाची जी गोष्ट आहे ती बऱ्याच वेळा असं होतं ना की मी माझ्या मालिकेचे एपिसोड पण मी लिहून दिल्यानंतर ते इतक्या वेळा रिराईट होतात की मला आठवावं लागतं आपण लिहिलेला ड्राफ्ट कुठला आहे, आपण जे लिहिलं होतं त्यात हा सीन कसा होता, हे मला खूप वेळा आठवत नाही. कारण मला ना दोन शब्दांची तर मला खूपच भीती वाटायला लागली, म्हणजे एका शब्दाची, ती म्हणजे मला काय वाटतं. म्हणजे आपण कितीही भारी लिहा आणि कुणाला तरी वाचून दाखवल्यानंतर तो पहिलं वाक्य जेव्हा म्हणतो ना मला काय वाटतं ना, तिथे असं वाटतं ही पानं फाडून फेकून द्यावी की नाही आता, कारण ते मला काय वाटतं नंतर प्रत्येकाला काहीतरी वाटत असतं. तर तो तर एक मोठा प्रॉब्लेम प्रत्येकाला ना, मला काय वाटतं यातनं हे झालं पाहिजे, यातनं ते झालं पाहिजे. सो आम्हाला पहिल्यांदा असं वाटतं की आपण असं काहीतरी करूया ज्यात कुणी म्हणणार नाही मला काय वाटतं. आणि म्हणून ह्या स्टँडअपची आम्ही स्क्रिप्ट लिहिली होती की यात आता कोणी म्हणणार नाही मला काय वाटतं, नाही हा पंच असंच आहे, हा असाच डिलिव्हर होणार आणि तो वाजणार, आणि आम्ही वाजवलेत पंचेस. सो that's the हे म्हणजे त्या रिराईटचं जो फ्रस्ट्रेशन आहे त्यातनं क्रिएट झालं या सगळ्या स्क्रिप्ट्स आहेत. So I am definitely sure की तुम्हाला सगळ्यांना ते आवडणार आहेत.
आणि
मला जे आमचे दोन मेंबर्स आज गैरहजर आहेत त्यांच्याबद्दल बोलायला आवडेल. चेतन डांगे आणि चिन्मय कुलकर्णी हेही तितकेच, म्हणजे आता हे इथे उभे आहेत असं आपण इमॅजिन करू आणि ते काय बोलले असते. चिन्मय, मला वाटतं चिन्मयचं तू बोलावंस मनोगत असं मला वाटतं. <laughs>
हो, तूच बोल.
Chinmay basically non fiction shows लिहितो. म्हणजे जे रियालिटी शोज तुम्ही बघता, म्हणजे जोरदार टाळ्यांनी स्वागत करा हे जे वाक्य ज्याच्यात येतं तर ते सगळं चिन्मय लिहित असतो.
चिन्मय लिहितो, येस.
पण कंटेंट इतका चांगला लिहितो की याला त्याला म्हणायला लागलं नाहीये की जोरदार टाळ्यांनी स्वागत करा वगैरे. चांगलं लिहिलं त्यांनी आणि चांगलं परफॉर्म पण केलं.
त्यामुळे तो आत्ताही चॅनलच्या मीटिंगमध्ये बिझी असल्यामुळे येऊ शकलेला नाही, कारण तिथे अपेरेंटली त्याच्याशिवाय चॅनलचं पान हलत नाही असं त्याने आम्हाला सांगितलंय.
तोच त्यांचा आधारवृक्ष आहे त्याच्यामुळे.
हां, त्यामुळे
बेसिकली चॅनलनी पानं पलटवायला त्याला ठेवलेलं आहे.
नाही, तुम्हाला मी चॅनलच्या लोकांची गंमत सांगतो. मध्यंतरी काय झालं, हे जे कलाकार असतात ना यांना असं असतं की सेम टाइम स्लॉटला दुसरीकडे काम नाही करायचं, बरोबर आहे. तर आमचा चिन्मय शो लिहित होता हो दे धिंगाणा, जो शनिवार रविवार 9 ते 10 चालायचा. हे दोघं जण हसत राहायचे जे 9 ते 10 चालायचं शनिवार रविवार, आणि मी लिहायचो हसताना हसायलाच पाहिजे शनिवार रविवार 9 ते 10. आम्ही एकत्र येऊन काही काम केलं ना तर चॅनलला कधीच काही प्रॉब्लेम नाही झालेला, पण कलाकारांना मात्र ते कधी सोडत नाहीत.
This is the benefit you have.
हा ते हो,
Right. आणि दुसरं म्हणजे चेतन डांगे. चेतन डांगेच्या ह्युमरबद्दल आपण काय बोलावं? चेतन डांगे स्वतःच ते बोलत नाही <laughs> आणि आज तर तो गैरहजरही आहे. त्याचा जो सेट आहे तो ट्रॅफिकवरती आहे, तर मला वाटतं तो आत्ताही कुठेतरी ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळेच इथे येऊ शकलेला नाहीये. ते आपल्याला त्याच्या टीजरमधनं कळेलच. तर असे हे 5 लेखक आहेत, प्रत्येकाचा फ्लेवर वेगळा आहे आणि खूप अमेझिंगरित्या ते लोकांचं मनोरंजन करतात. म्हणजे लेखकांकडनं कोणी अपेक्षाच करणार नाही की ते एवढं हसवू शकतील, आणि तीच त्यांची खासियत आहे, तेच त्यांचं वर्क होतं की यांच्याकडनं कोणी अपेक्षाच ठेवत नाही. त्यामुळे <laughs> कॉंग्रॅच्युलेशन. मला वाटतं
एक काही वाक्य कट करा
प्लीज म्हणजे
आता, बरोबर हेच ठेवतील.
हेच ठेवतील बरोबर.
लेखक म्हणाले काही वाक्य कापा तर ते ठेवणार.
आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी.
येस.